मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून बच्चू कडू यांना मुंबईत बोलावणं, लोकसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा होण्याची शक्यता. आमदार बच्चू कडू व आमदार रवी राणा वादात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करणार मध्यस्थी. सव्वीस तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बच्चू कडू यांना मुंबईत बोलावलं. बच्चू कडू यांची माहिती, मान अपमान जर समजून घेतला नाही तर वेळ आली तर पूर्ण महाराष्ट्रात उमेदवार उभे करू. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा करायला हरकत नाही, पण अपमान कुणी सहन करणार नाही. राणांविरोधात कार्यकर्त्यांची नाराजी आहे. राणांचा प्रचार केला तर प्रहारमधून बाहेर पडू असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. Bachchu Kadu. Bureau report, Tej Marathi news.
मी विचारतो. अं, रोल. भाऊ, तुम्ही AMRAVATIची उमेदवारी जाहीर केलेली आहे, मग महाविकास महायुतीतून तुम्ही बाहेर पडणार का? आणि मुख्यमंत्र्यांचा तुम्हाला फोन आला, कधी मुख्यमंत्री भेटीला जाणार?
तेव्हा शिंदेसाहेबांचा फोन आला आहे, सव्वीसला त्यांनी बोलावलं तेव्हा आम्ही जाऊ. पण हा विचार सार्वत्रिक जर घेतला गेला नाही, आमचा मान अपमान जर समजून घेतला नाही तर वेळ आली तर मग पुऱ्या महाराष्ट्रामध्ये जिथं चांगले उमेदवार आहे तिथं त्यांना पाठिंबा देणे आणि चांगला उमेदवार आम्हाला भेटला तर उभा करणे, अशा पद्धतीने समोर जाऊ.
तर अभिजित अडसुळांनी देखील भेट घेतलेली होती भाजपच्या नेत्यांची आणि रवी राणांनी देखील एकनाथ शिंदेची भेट घेतलेली होती. कसं पाहता?
मला असं वाटतं ते काय भेट घेतली मला माहीत नाही, पण मला आत्ता फोन आलेला होता, त्यांनी सांगितलं आपण सव्वीसला बसू. ठीक आहे, बसायला चर्चा करायला काही हरकत नाही, पण अपमान कोणी सहन करून घेणार नाही.
भाऊ भा भाऊ भारतीय जनता पक्षानं जर वेळेवर उमेदवार बदलला तर तुमची भूमिका काय राहील?
आता कार्यकर्त्यांची नाराजी राणावर आहे आणि तुम्ही एवढा अपमान होऊन राणाचा जर प्रचार केला तर आम्हीच प्रहारमधून बाहेर निघू.
हं. हं.
तर आखरी पक्ष टिकवणं महत्त्वाचं आहे आम्हाला.
नाही, भाजपनं जर उमेदवार बदलला, दुसरा उमेदवार दिला राणाऐवजी.
हो, पुन्हा जाऊ कार्यकर्त्यांसमोर चर्चा करू.